राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांच्या कामाच्या ठिकाणी प्रत्येक वेळी कुठला ना कुठला तरी त्रास सहन करावा लागतो आणि याच संबंधाने आज उच्च न्यायालयाने एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय देताना सरकारी कर्मचाऱ्यांची बाजू घेतली आहे आणि मुंबई महानगरपालिकेचं एक परिपत्रक रद्द करण्यास नकार दिला आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. सरकारी कर्मचाऱ्यांच्या छळाचा अधिकार कोणालाही नाही, तक्रारखोर नागरिकांना कोर्टाने खडसावले, परिपत्रक रद्द करण्यास नकार. एकाच मुद्द्याविषयी वारंवार तक्रारी करून सरकारी अधिकाऱ्यांना त्रास देणे हा मूलभूत अधिकार नाही, असे खडसावत उच्च न्यायालयाने मुंबई पालिकेचे एक परिपत्रक रद्द करण्यास स्पष्ट नकार दिला. कर्तव्य चुकारपणा करणाऱ्या अधिकाऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न नाही, मात्र वारंवार तक्रार करणाऱ्यांच्या धमक्यांमुळे आणि दबावाखाली सरकारी कर्मचाऱ्यांनी काम करावे हेही अपेक्षित नाही, असे न्यायमूर्ती अजय गडकरी आणि न्यायमूर्ती कमल खाटा यांच्या खंडपीठाने सुनावले. अधिकारी किंवा कर्मचाऱ्याला गैरहेतूने लक्ष्य करून सरकारी कामात अडथळा आणण्याची कृती निषेधार्ह ठरते, असे न्यायालयाने म्हटले आहे. खराब रस्ते आणि झाडे तोडण्यासंदर्भात चार नागरिकांनी वारंवार अनेक तक्रारी केल्याने पालिकेने डिसेंबर दोन हजार एकवीसमध्ये परिपत्रक काढून संबंधित चार व्यक्तींच्या तक्रारी अस्वीकार्य असल्याचे जाहीर केले. त्यांच्या तक्रारी सरकारी कर्मचाऱ्यांची छळवणूक करण्यासाठी असतात, त्यामुळे त्यांची दखल घेऊ नये. एकदा त्यांच्या तक्रारीला उत्तर दिल्यानंतर त्याच विषयांवर वारंवार केलेल्या तक्रारींना उत्तर देऊ नये, असेही महापालिकेने परिपत्रकात म्हटले आहे. तर कोर्ट काय म्हणालं? न्यायालयाने नमूद केले की कर्तव्य बजावणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना त्याच विषयावर तक्रारी करण्याचा, त्यांनी दिलेल्या उत्तरावर असमाधानातून वैयक्तिक तक्रार करण्याचा मूलभूत अधिकार कोणालाही नाही. आमच्या मते अशा धमक्या कोणत्याही सरकारी कार्यालयाच्या सुरळीत कामकाजात अडथळा आणू शकतात, असे न्यायालयाने म्हटले. तर याचिकाकर्त्यांचे म्हणणे, एकाच विषयाबद्दल चार नागरिकांपैकी सागर धोंडे, नानासाहेब पाटील यांनी या परिपत्रकाला उच्च न्यायालयात आव्हान दिले. पालिकेचे परिपत्रक बेकायदा असल्याचा दावा त्यांनी केला. असे परिपत्रक काढून पालिकेने अधिकारांचे उल्लंघन केले आहे. आम्ही कार्यक्षम, पारदर्शक वेळेत सेवा मिळवण्यासाठी पात्र आहोत, असेही त्यांनी याचिकेत म्हटले होते.